चला जॉईन व्हा आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट बोलत चला. तुम्हाला सांगितलं आहे लॉक चॅनलवर क्लासचा क्लास चालू आहे, त्यानंतर इकडं यूट्यूबला पण चालू आहे. पण तुमचा प्रॉब्लेम काय माहिती आहे का, जेव्हा आपण एखादी गोष्ट कमी किमतीत देतो का त्याचं व्हॅल्यू आपल्याला राहत नाही, किंमत आपल्याला राहत नाही. आणि मग आपण ते भंगार भंगार प्रश्न, अरे तुला गुगलवर गेल्यावर है ना डब्ल्यू डब्ल्यू डॉट काही टाकून चेक करता येत, तुला फक्त ॲप चालवता आहे ना का, तर त्या सर्व दलिंदरासाठी मुद्दाम लाईव्ह आलो है ना. आणि त्या दोन तीनशे रुपयानं लय मोठा होत नाही. काल एका भिकार चोटानं मला कमेंट केली ती पहा, त्याचा नंबर दाखवतो मी तुम्हाला, मग तीनशे रुपये वापस पाठवा, हो गरिबांना फसू नका. तर ये म्हणलं त्या घरापाशी येऊन झापडा आणतो म्हणलं तुला, इथं मास्तर लावले शिकवायला ते गेलं चुलीत आणि तुम्हाला शिकवणार का? तर त्या ॲपबद्दल सांगायलो. पहा ह्या प्रत्येक बॅच आहेत, कशाची बॅच आहे, मुंबई महानगरपालिका भरती स्पेशल बॅच, कांगणे सर आहेत, खलसे सर आहेत, मगर सर आहेत, चोपडे सर आहेत, सचिन सर आहेत. त्यानंतर इकडं ह्या प्रत्येक बॅचसाठी शिक्षक लावलेत, शेड्यूल तयार झाला आहे. आता लक्ष्मी आहेत, तू गावाकडे जाशील तर गावाकडे गेल्यावर बी पन्नास व्हिडिओ या पाच दिवसात त्याच्यामध्ये यायलेत. काल आपण शाब्दिक उदाहरणाचा व्हिडिओ घेतलाय, तुम्हाला त्याच्यात कळालं असेल. आज त्याला पुन्हा अपडेट करून नवा तिसरा प्रकार त्याच्यात क्लिअर करायलो. अपूर्णांक संपला, लसावी मसावीकडे वळायलो आणि जी केचा तास आपला तिथून लाईव्ह व्हायला आहे, कुठून, क्लासमधून. मग बाकी जो सिलेबस त्याच्यामध्ये बी इतिहासामध्ये प्रबोधन युगापर्यंत आलोत, भूगोल त्याच्यामध्ये पूर्ण आहे आणि बाकीचे विषय घ्यायलोत. पण विनंती आहे, कोणी चांगलं करायला का त्याला प्रेरणा द्यायचं काम करा, जरसे दलिंदर चाळे बंद करा बा, मग माणसाला राग येतो है ना. मला काय दोन तीन हजार फीस ठेवता नाही का? मग तुमचं काम काय, जे ते उठ याला काहीतरी आपलं आबे ह्याचे चू धंदे बंद करायचे. मला व्हिडिओ दिसना, मला हे दिसना, अपडेट करून पाय. बाकी तुला गुगलवर प्रत्येक गोष्टी सर्च करते आला आणि तुला फक्त ॲपच चलना करतो, तो फक्त ॲप तिथंच चलना का? तर ह्या प्रत्येक बॅच आहेत. आता पहा याच्यामध्ये, हा याच्या अगोदर आमच्या गलत्या झाल्या, आम्ही सिलेबस घेऊ शकलो नाही, मी एकटा होतो, कार्यक्रम क्लास, बाकीचे लोक सेल्फी काढायला येणारे, त्याच्यानंतर मी फीस भरली होती, मला करमना मग परत द्या, ते धंदेच बंद केले. आता मलाही प्रोफेशनल व्हावं लागते जरासं, करतो नीट है ना. माजुऱ्याला लुटणं आणि गरीबाला दान करणं हे काम करावं लागते, आता तेच करावं लागते. तर तुम्हाला विनंती आहे, ॲपमध्ये अपडेट सर्व झाले, ज्यांना त्या गोष्टी कळत नसेल तर एक आवर्जून सांगतो है ना, मला एक मुलगी आहे, आपल्याला प्रोफेशनल होता आलं नाही आणि ज्या दिवशी आपल्या डोक्यात प्रोफेशनलचे विचार येईल तर मग ह्या सर फॉर्च्युनरमध्ये फिरणार, गाड्या घोड्या बदलणार. तर तुम्हाला विनंती एकच आहे, कोणी चांगलं काम करायला का त्याला प्रेरणा द्यायचं काम करा, सोबत राहायचं काम करा है ना. आवर्जून सांगालो, म्हणजे आमच्या इथं शिक्षक लावायलो, त्यांना शिकवायचं, तू काय करायला उठसूट काहीतरी भंगार नेहमी डायलॉग मारायला, त्यांना होत नसते बा. म्हणजे कोणतरी चांगलं करायला ते गेलं चुलीत, तू उठसूट काय करायला नुसते डायलॉग, अरे किती दिवस बाबा. तर विनंती तुम्हाला अशी आहे, तर ॲपमध्ये इकडे पहा, आता गणित सिलेबस तुम्हाला शब्द द्यायलो एक लय झालं वीस दिवस. आता याच्यामध्ये सर्वात पहिले परीक्षा आहे रेल्वेची. कशाची आहे परीक्षा? रेल्वेची. तर ह्या रेल्वेच्या परीक्षेनं तुमचा सिलेबस इथं पूर्ण करायलो. एक जणांनी सांगितलं मला महाराष्ट्र भूगोल आहे का? मग त्याला म्हणलं केळ्या महाराष्ट्र भूगोल नाही, पण त्याच्यात गोदावरी नदीवर प्रश्न विचारलेला आहे का नाही? मग तुला फ्रीमध्ये महाराष्ट्र भूगोल टाकलात काय बिघडायले का? आणि तू मला शिकवणार का? तू मला शिकवणार काय सरनं शिकवायचं आणि काय शिकवायचं नाही हे तू आम्हाला शिकवायचं. दहा वर्ष काय गोट्या खेळल्या काय सरनं? हा, दहा वर्षे गोट्या खेळल्या का? शेंगा सोडू लागलो मी. हा, मग तापीवर प्रश्न आहे का नाही? नदीवर, वर्धेवर प्रश्न आहे का नाही? कावेरीवर प्रश्न विचारलेला आहे का नाही? मग त्याच्यात तो काम काय? तुला जे द्यायचं ते द्यायलो, कमी किमतीत द्यायलो. पुन्हा मी आमंत्रण पाठवून भाऊ या घरी नाही बाप्पा, मै बॅच घे, ते तीनशे आल्यावर तरच माझ्या गाडीत डिझेल भेटणार आहे. भंगार चाळे करायचे. इथून पुढं माझ्या नंबरवर तो ॲपबद्दल फोन आलाच ना पाहिजे. तुला प्रत्युत्तर भारी भेटल, ते पैसे तर जाऊ दे, पण तुला ब्लॉक करून टाकेल पुन्हा त्या ॲपमधून बी, है ना. जे दिसायले व्हिडिओ ते बी दिसणार नाही. तर शिक्षक लावलेत गणितासाठी. हां, आता जी के अमोल सर पण घ्यायलेत आणि मी पण घ्यायलो, कळलं का? अमोल मानवतकर सर आणि मी पण. आता पहा याच्यामध्ये, हां, ज्या बॅचला मराठी आहे त्या बॅचला मराठी मगर सर घ्यायलेत, है ना. आता त्यानंतर जी केचा पार्ट लय महत्त्वाचा मीच घेणार आहे. गणितामध्ये ज्या बॅचला गणितामध्ये चोपडे सर पण घ्यायलेत आणि मी पण आहे. आता सिलेबस तो हा कव्हर होणार. आपल्या क्लासमधूनही लेक्चर लाईव्ह चालणार आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट आपल्या या यूट्यूब स्टुडिओमधून बी लेक्चर लाईव्ह चालणार. का? तर याला दहा हजार रुपये महिना आहे ना, मग हा महिना फुकट चालला आणि यूट्यूबला फक्त आपण एक लेक्चर घ्यालो तर मग या रूमचा फायदा काय? तेवढे तुम्ही येसाल, रेग्युलर लाईव्ह दिसल्यामुळे पैसे भरसाल. तर माझं म्हणणं आहे ही रूम आता एंगेज राहणार. फक्त इथल्या शिक्षकाला सांगितलं मी संध्याकाळी नऊ वाजता ये रूम का बॉस सिर्फ Kangane Sir, क्योंकि नौ बजे यूट्यूब के लोगों को गालियाँ देना पड़ते हैं, उन पे सिखाना पड़ता है, है ना. हाँ, इसमें कुछ आगाव बोल रहा था, तेरा काम है उसको ब्लॉक करना. हाँ, असं मरेलवाणी बस जाऊ नका, कुठंच कोणत्याच गोष्टीत लक्ष नाही, रिमो नाही, त्याला हाईड ऑफ चॅनल, त्या भिकार चोटाची डबल कमेंट येत नसती, है ना. इथं बसले म्हणजे कशातच रंग मन नाही, असा बसलाय नुसता. तर भुसनाळ्या पाहायचं आपण हाईड करायचं. आणि मी एकटा काय काय करू, तू काही केलं करू नको, मर तसाच. मग तू बसतोच काय इथं? कुठल्याही गोष्टीत ऍक्टिव्ह राहा, वय आहे ते, है ना. वय तू पंचवीस तीसच्या दरम्यान भिंतील टेकन देऊन बसायला काय केलं होणार आहे?
कुठल्याही गोष्टीत ॲक्टिव्हनेस लागते. तर ते सांगायला मुद्दाम की बाबा ॲपमध्ये प्रत्येक लेक्चर होईल. इथं लाईव्ह याच्यामुळं आलो, यूट्यूबच्या माध्यमातून सांगायलो पोरो, म्हणजे आवर्जून का सांगायलो, आपले दिवस लय भारी बदललेले आहेत. असे तुझे पैसे यावे तर लयच तुला भावनिक करावं असे भंगार धंदे आपल्याला जमतच नाही. पण मी गरीब असेल त्याला मदत बी करेल, पण माजूर आहे का तुम्हाला इथं फीस भरण ॲटिट्यूड दाखव, तू बाप घेऊन ये, तुझ्या गावातला कोण तिस्मार खान घेऊन ये, ते कांगणे समोर समोर त्याचं काहीच चलत नाही. अपने पास सब कुछ है, साम दाम दंड भेद, इधर सब कुछ है. हाँ हाँ सध्या सरचे दिवस बदलले, केस बी आले, हैदराबादीच्या हिरोसारखा दिसलो का ना मी? पैसे आले की माणसाचं स्मार्टनेस वाढते है ना. ए सी शिव नाही, यूट्यूबमध्ये ए सी, ऑफिसमध्ये ए सी, माझ्या बेडरूममध्ये ए सी, आणि जिथं गाडी चालव त्या गाडीमध्ये ए सी हे का नाही? त्यामुळे आपले दिवस बदललेत ना, पण तरी बी पाय जमिनीवरच आहेत. माजुलेला आहे त्याचा कार्यक्रम माजुल्यासारखाच, गोरगरीब आहे त्याचा सन्मानच, त्याची जागा हृदयामध्ये. तू आलाय दोन तीन दिवस राहिलाय आणि बाया म्हणे डायला काय नाही नाही मला कर म्हणा हॉस्टेलला, आता काय बाया आणू हे ना, चालू देऊ टंग टंग. मग तुला कर म्हणा म्हणजे नेमकं करू काय? अरे हे वय आहे, घराच्या बाहेर पडायचं, जिथं लात मारायला तिथं पाणी काढता आलं पाहिजे, चला घराचं चित्र बदलता आलं पाहिजे, मायबापासाठी काही आगळं वेगळं करता आलं पाहिजे. हे बायले धंदे बंद करा ना, हे ना. मला कर म्हणा सर मी तीन दिवस राहिले, मग दहा भरले होते काटून घ्या, काटून नाही आणखी तू पाच दे, नाही तर तुला टप्पू हेत काय का. तिथं हॉस्टेल एवढं डेव्हलप केलंय, चांगलं केलंय, आणि तुला कर म्हणा, मग कर म्हणा म्हणल्या मला नेमकं कळना. तू असं कधी जगात उदाहरण ऐकलं का बोर व्हायलंय आणि चला मग आता पुस्तक वाचू. हा पण सध्या जे बोर वाटतंय का, सध्या जी गोष्ट बोर वाटते का, ती येणाऱ्या काळात तू अस्तित्व निर्माण करते, येणाऱ्या काळात तू सन्मान निर्माण करते, येणाऱ्या काळात जनमानसात तुला कुठं बसवायचं त्याची ताकद निर्माण करते. हेच तो काळ आहे जिथं बोर वाटायला का त्याला तू हा भविष्याचा वेध घेऊन लक्ष द्यायला पाहिजे. कळलं का? आत्ता दोन तीन महिने चार पाच महिने गाढवासारखी मेहनत घ्यायची, अख्खा आयुष्य सिंहासारखं होतंय. काही काही डायलॉग घालतात नोकऱ्या कुठं राहिला, हे बाकीचे पोरं लागले ते काय बाब्या सांग ना, तू अवकात नाही अभ्यास करताना तुला इंटरेस्ट नाही, तुला एका जागी बसा वाटणं, तुला लोकांचे चित्र पाहा वाटलेत, लोकांच्या रील पाहा वाटल्यात, त्याच्यात झूम करून पाहा वाटले है ना. एखाद्याच्या वाढदिवसाच्या बॅनरमध्ये मला कुठं टाकले हे झूम करून टाकून पाहण्यापेक्षा एखाद्या गावात तो रिझल्ट आला पाहिजे आणि त्या गावातल्या रिझल्टमध्ये तुहा फोटोवरती असला पाहिजे, त्या बाजूला त्या बापाचा फोटो पाहिजे आणि बाकी शुभेच्छुक ज्या बापाला आपल्या कधी कोणी सन्मान दिला नव्हता ते खाली भावकीतले असले पाहिजे. ते करायचं असेल तर तुझ्याकडे वेळ आहे, सध्याचा वेळ, सध्या स्वतःला वेळ दे. येणाऱ्या काळात लोक तू ही वेळ विकत घेतील. कांगणे सरनं नऊ दहा महिने स्वतःला वेळ दिला ना, सध्या एक तास कांगणे सरचा वेळ लोक विकत घ्यायले का, तो काळ स्वतःला दिला. मागा बापारे डायला काय तू आला काय न गेला काय डझंट मॅटर, भावनिक नाही. नाही मग ॲप घ्या, मग बॅच घ्या, है ना, मग दिवस खराब आले बोकांडीवर बसा, तू घे नको घेऊ डझंट मॅटर, है ना. हे दुकान बंद पडलं, गळ्यातला रुमाल कमरेला बांधील, अभंग येते, चार पाच भजनी जमा करील, कीर्तन.
नाहीच. दरवर्षी महापुरुषाच्या जयंती येणार आहे, आपलं दुकान चालणारच आहे. दहा वर्ष तर कोणालाच मी मदत येऊ देत नाही. आपल्या कॉम्पिटिटर्स कोण नाही, किती येऊ द्या कोणी. पुन्हा चालू घडामोडी शिकवतोय. दररोज घडामोडी देशात घडतात, त्या चालू कशा करायच्या मला माहिती आहे. तेव्हा आपलं दुकानच बंद पडणार नाही. मग विनंती काय, विद्यार्थ्याबद्दल मनात तळमळे तर तू मला तुया मनात याबद्दल द्वेष निर्माण करू नको. काय होतंय, चार पाच गोरगरिबांना मदत केली आणि त्याच्यात एखादं माजूर निघलं ना तर आपली गरिबीबद्दलची धारणा बदलती. प्रत्येकानं गरीब म्हणलं आणि ते खरं माजूर असेल तर मग आपण खऱ्या गरीबाला देखील मदत करत नाही. म्हणून आपल्यामुळे लोकांचं कल्याण होईल याची काळजी करा. वरचं तुमचा विचार करणार आहेच. म्हणून विनंती आहे, हे भंगिरे चाळे बंद करा. ॲपमध्ये शिक्षक लावलेत, त्यांना वेळ दिलाय, त्या वेळेनुसार लेक्चर होईल, शेड्यूल होईल. अनावधानाने लाईट गेली तर एम एस सी बी है ना, पाऊस पडतंय, हां लाईट जाती रातभर, पाऊस पडतंय भर, लाईट जाती रातभर, चॅलेंज नाही त्याला. आला पाऊस करा बंद, लावा फोन उचलं ना, आणि बिल मागायला चार पाच जण बोकांडी राहतच, लाईट बिल भरा नाही तर कट करतो. जाय ना आमदारा खासदाराची लाईट बिल कट करायला, टप्पू भेटते तुला. पण इथं कार्यक्रम काय, गरीबच गरीबाचा कार्यक्रम करणार. विनंती आहे की बाबा सिलेबस बढियापैकी घेणार आहे. शिक्षकांनाही सांगितलंय की आपल्याला फक्त कमर्शियल व्हायचं नाही. महाराष्ट्रात कार्यक्रमाला गेल्यावर तिथं पोरगं जे पाया पडते ती भूमिका मला सदैव जागृत ठेवावं लागेल. अनावधानानं चूक होत असतील, मी काय माणूस चुकीचा पुतळा आहे भाऊ, तुमच्यासारखे काही तर दगड आहेत, मी तर पुतळाच म्हणायलो. मग तुमचं काय, तुमच्यासाठी भूमिका बरोबर आहे, ते करायचं आपल्याला. ह्या प्रत्येक बॅच आहेत, शिक्षक आहेत. आणि एवढं बोलून सांगायलो पुन्हा की पुन्हा बायल्यावानी त्या यूट्यूबच्या खाली कमेंट करू नको. तू ह्या कमेंटला मी काय म्हणलो, मी केलेल्या मास मॅसेजला लोकांनी कमिटमेंट समजलं पाहिजे तरच कमेंट करायची. तू या कमेंटला कोणी धतुरा पाहिजे ना, त्याला दोन लोक लाईक करेन ना, तू आता ते भंगार चाळे बंद करायचे, कमेंटच्या नादी नाही लागायचं. गर्दीचा भाग व्हायचा नाही बाब्या, गर्दीचं कारण बनायचं. आपण किती दिवस भाषण ऐकायला जाणार, किती दिवस खाली बसणार, किती दिवस टाळ्या वाजणार. एक दिवस आपलाही दिवस आला पाहिजे, बाजू लोक बसलेत मधातून चलो तर आपल्यासाठी लोकांनी टाळ्या वाजवल्या पाहिजे. त्यासाठी पहिलं काम काय, नीतिमत्ता चांगली लागल है ना, लोकांबद्दल प्रेम लागल, लोकांबद्दल सहानुभूती लागल. आणि प्रत्येक ठिकाणी कार्यक्रम ठोकायचा नाही जमणार है ना, धरसोड करावं लागेल लाईफमध्ये. जिंदगी जीना बहुत आसान है, कुछ सब्र करके, कुछ बर्दाश्त करके और बहुत कुछ नजरअंदाज करके, तेव्हा जिंदगी जगता येते. त्यामुळे विनंती आहे, बढियापैकी सिलेबस घ्यालो. महाराष्ट्रातल्या लेकरांना विनंती आहे, आत्तापर्यंतही सांगालो, अनावधानानं कुठं वाटलं तुम्हाला कमर्शियल होणार नाही आणि बिनाकामी तुम्हाला फसवणार नाही. राहिली गोष्ट तू म्हणला सर फेकतेत बिकतेत, तर तुझ्यासारखे एकट्या केळ्यानं किती कमेंट केल्या डज not matter. नव्वद टक्के लोक जर चांगले म्हणत असतील तर तो माणूस चांगला आहे, पण एखाद्याला नव्वद टक्के वाईट म्हणत असतील तर पुढचा दलिंदर वाईटच आहे.
तर तू ठरव पहिली तू कोणत्या रेंजमध्ये येतो, तर आपलं काम आगळ्या वेगळ्या पद्धतीने चालेल, ते चालणार आहे. शिक्षकांचं लेक्चर पहा, त्याच्यात काही प्रॉब्लेम आला असेल तर सत्तर वीस बारा चौपन्न चाळीसवर मला मेसेज करा. तुमचा सिलेबस अतिशय सोप्या आणि चांगल्या पद्धतीने घेईल हा शब्द द्यायलो. भरपूर मुलांचा रिझल्ट लागला आहे ऑनलाईनमध्ये, ऑफलाईनमध्ये. महाराष्ट्रातलं भरपूर पोरगं घडले. येणाऱ्या काळात या ॲपमधून, ऑफलाईनमधून मला विनंती आहे की आपल्याकडे एक माझं स्वप्न आहे, ते स्वप्न मी दोन हजार अठ्ठावीसला सांगेल की माझं हे स्वप्न होतं, ते आज पूर्ण झाले. पण मी ते स्वप्न पूर्ण झाल्यावर का सांगणार, कारण परिंदों को मंजिल मिलती है उनके फैलावे पर कहते हैं, रहते लोग दुनिया में वही खामोश जिनके हुनर बोलते. आपल्याला बोलायचे पण ते पूर्ण झाल्यावर. आणि ते स्वप्न आई शपथ, मला एक मुलगी आहे, बायको आहे, बाकी आपल्याला काय मागं पुढं लय मोठा परिवार नाही है ना, त्यांची शपथ घेऊन सांगायलो ते स्वप्न मी माझ्यासोबत लोकांच्या हितासाठी पाहिले, ते पूर्ण झाल्यावर मग मी सांगेल, मग मला अधिकार आहे. शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, समाजसुधारक, विचारवंत, भाषण वक्ता, प्रबोधनकार, मग बोलायचा. ते पूर्ण व्हायला वेळ आहे, तत्पुरती थोडी साथ द्या. तुमच्या दोन तीनशे लुटून कांगणे सर लयच मोठे होणार नाही. मला आताही गाडी घेता आली असती, लोक म्हणले असते माजले म्हणून क्रेटातच राहिलो, फक्त रात्र व्हायली कुठं दिवस व्हायला आहे. तर फक्त एवढीच इच्छा आहे, महाराष्ट्रातल्या लोकांचे आशीर्वाद सोबत राहावे आणि आपलं आयुष्य चांगलं राहावं, आपल्या एखादी रोगराई लागू नये, आपल्या मागं ताणतणाव लागू नये, आपला कार्यक्रम कुठं होऊ नये. राहिली गोष्ट गरिबांसाठी लय आगळं वेगळं काम करायचे, त्याच्यासाठी तुमचा आशीर्वाद पाहिजे. बाकी ह्या बॅच तुला वाटलं बरं घे, त्या बाजूचं म्हणलं सरनीस त्या भापाऱ्यांचा सिलेबस घेत नाही, घेऊ नको. ओके, हां, ते आज जे शिकवायलो ज्या ॲपमध्ये त्यांनी लावूया, तिथं काय वाटते पहा. बाकी बोलू संध्याकाळी याच ठिकाणी याच वेळेला आपल्या चॅनलवर. Vitthal Kangane, the name of brand. Jai Hind, Jai Maharashtra.